जागतिक आदिवासी दिनानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज ahilyanagar जिल्ह्यातील Akole तालुक्यात येत आहेत. Eknath शिंदेंच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर बाजारतळ इथे भव्य मंडप उभारण्यात आलाय. याच ठिकाणी शेतकरी मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलंय. Akole तालुक्यात ajit pawar आंच्या राष्ट्रवादीचा आमदार आहे. त्यातच शिंदे यांचा दौरा होत असल्यानं आगामी जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत Eknath Shinde काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूयात.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त ahilyanagar जिल्ह्यातील Akole तालुक्यात आज राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे येणार आहेत आणि त्या दौऱ्याची तयारी आता पूर्ण झाली असून Akole शहरातील बाजारतळ या ठिकाणी त्यांच्या जाहीर असा शेतकरी मेळाव्याचं आयोजन आणि भव्य रॅली या ठिकाणी काढण्यात येणार आहे. एकूणच जर पाहिलं तर भव्य असा मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मंडपासमोर आकर्षक अशी रांगोळी देखील या ठिकाणी साकारण्यात आली आहे. आदिवासी दिनाबरोबर आज Raksha Bandhan देखील आहे आणि लाडका भाऊ म्हणून Eknath शिंदेकडे पाहिलं जातं, त्या दृष्टीने काही या ठिकाणी नियोजन केलंय का?
खरं तर maharashtra तल्या लाडक्या बहिणींचा खरा लाडका भाऊ कोण असेल तर ते आम्ही सांगण्याची गरज नाही. शिंदे साहेब हे सगळ्या बहिणींचा लाडका भाऊ आहेत. आज खरं तर Raksha Bandhan चा देखील सुद्धा एक सण आहे आणि म्हणून एका बाजूला शिंदे साहेबांच्या स्वागतासाठी आमच्यासारखे लाडके भाऊ, बारकाले भाऊ आहेतच आहे, परंतु 2,500 ते 3,000 आमच्या महिला भगिनी केवळ शिंदे साहेब येत आहे म्हणून त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी येत आहे.
पुन्हा जर पाहिलं तर काही दिवसांपूर्वी झालेल्या आरोप प्रत्यारोपाच्या पार्श्वभूमीवर Eknath Shinde आज भाषणातून काय समाचार घेणार हे पाहण्याबरोबरच आज Raksha Bandhan देखील आहे, त्यामुळं आपल्या लाडक्या बहिणींसाठी ते काय संदेश देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. nitin ojha, कॅमेरामन kiran katare सह nitin ojha, ABP majha, Akole, Ahilyanagar.